रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
खंडनाळ ता.जत जि.सांगली येथे मेंढपाळाचा मृत्यू, प्रशासन सुस्त, तातडीने न्याय मिळवून देणार: माननीय तम्मनगौडा रवी पाटील. तालुक्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती असून खंडनाळ येथील एका मेंढपाळाला पाण्यासाठी आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले असून मेंढपाळ कुटुंबियांना तातडीने न्याय मिळवून देण्याची मागणी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, बादचे माजी सरपंच संजय गडदे, भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष हनुमंत गडदे, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष राजू पुजारी यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी काय मागणी केली आहे, आपण पाहूया.
सध्या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये पाण्याचं अत्यंत भीषण परिस्थिती आहे. आमच्या जत तालुक्यातील एक कटनाळ गावामध्ये एक अत्यंत वाईट दुःखद घटना घडलेली आहे. एक मेंढपाळाने एक कुलाळ, संभा कुलाळ म्हणून एक 40 वर्षाचे एक शेतकरी शेत तलावामध्ये पाणी आणून शेळे मेंढींना पाणी पाजण्यासाठी गेलेलं होतं. त्या शेत तलावामध्ये पडून त्याची मृत्यू झालेली आहे. म्हणजे अशी भीषण परिस्थिती जत तालुक्यामध्ये, अशी वाईट परिस्थिती सुरू आहे. गाव लेवलला त्या व्यक्तीचं मयत होऊन 4 दिवस झाला. तिथला ग्रामसेवक, BDOंना किंवा तिथलं तलाठी, कुठलाही तहसीलदार, प्रांत आणि कृषी विभागाचे अधिकारी कोणीही गंभीर नाही आहे. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आपण गोपीनाथ मुंडे स्कीममध्ये बसून त्याच्या लहान मुलं आहेत त्यांना मदत मिळायला पाहिजे या भावनेनं इथं राजू पुजारी असतील, हनुमंत कडदे असतील, आज BDO साहेबांची वगैरे भेट घेतली. प्रशासनाला या गोष्टीचं कल्पनाच नाही, कारण गाव लेवलला गावात घटना घडला तर तिथं ग्रामपंचायतीचा विश्वास म्हणून ग्रामसेवक काम करत असतो. त्यांनी तरी संवेदनशील रीतीनं इथं या माहिती पोचवणं गरजेचं आहे. अतिशय बेशिस्त इथं प्रशासन सुरू आहे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडं लक्षच नाही. या गोष्टी काय तालुक्यात घडते, लोकप्रतिनिधींचं अजिबात लक्ष नाही. यामध्ये आज BDOंना आणि प्रांत साहेबांना आम्ही हेच सांगितलं आहे की प्रत्येक वाडी वस्तीवर छोटं टँकर 12,000 लिटरचं छोटं टँकर उपलब्ध तात्काळ व्हायला पाहिजे, कारण वाडी वस्तीवर छोटं छोटं रस्ते आहेत आणि वाडी वस्तीवर लांब लांब घरं आहेत. 24,000 लिटरचा टँकर दिला तर तिथं टर्न होत नाही, म्हणून 15-15 दिवस 20-20 दिवस टँकर पोचू शकत नाही. असे परिस्थितीमध्ये 12,000 लिटरचे टँकर तातडीनं उपलब्ध करून द्यावी अशी BDOकडे मागणी केलेली आहे, प्रांताधिकारीकडे आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जत तालुक्याकडं एकतरी दुष्काळ आणि निसर्ग तालुक्यावर अवकृपा केलेली आहे, प्रशासनाचं सुद्धा अवकृपा होऊ नये अशी आमची प्रत्येक ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, BDO, प्रांत साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की निसर्ग काय बघू, पण प्रशासनाने लोकांच्यावर जनतेवर पाप करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.